अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा कित्येक वेळा सतत आपल्या आयुष्यात आपली जवळची, आपल्या घरातली, आपल्या कुटुंबातली किंवा आपल्या रक्ताची लोक आपल्याला त्रास देतात. ज्या व्यक्तीवर आपण खूप विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो तीच लोक आपल्यापासून दूर जातात. ज्यांच्यासाठी आपण सगळ्यात चांगल्या गोष्टी करत असतो ना, तीच लोक आपलं वाईट चिंततात किंवा आपलं वाईट करतात. जेव्हा या गोष्टी आपल्या आयुष्यात घडू लागतात, आपल्याला त्या कळू लागतात, तेव्हा आपण खूप जास्त एकटे पडतो. आपण शांत बसतो, विचार करतो, आपण रडतो, आपल्याला काहीच सुचत नाही, आपल्याला काहीच समजत नाही, यातून बाहेर कसं पडावं तो मार्गच आपल्याला दिसत नाही. मात्र आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे मी एक अत्यंत प्रभावी उपाय. अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिला होता, जो व्यक्ती सतत तुम्हाला त्रास देत होता, तो व्यक्ती पूर्णपणे सुधारेल. ज्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल सतत द्वेष होता किंवा तुमच्या जवळचा, तुमच्याच नात्यातला, तुमचाच मित्र, तुमच्याच कुटुंबातला जो व्यक्ती सतत तुम्हाला अपमानित करत होता, सतत तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत होता, तो व्यक्ती या उपायानंतर स्वतः तुमच्या मागे पुढे फिरेल, तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. तुम्ही जे जे म्हणाल ना ते सगळं काही तो करेल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे हा उपाय. कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही अमावस्येला किंवा पौर्णिमेला करायचा आहे. शक्यतो बाधा संपणारे, शत्रुपीडा दूर करणारे किंवा वशीकरण करणारे जे काही उपाय असतात ते आपण पौर्णिमेला, अमावस्येला किंवा शनिवारी करतो, कारण या दिवशी केलेले जे काही उपाय आहेत ते शंभर टक्के लाभ देतात. आता ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी किंवा अगदी त्याच्या काही दिवस अगोदर ह्या वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत गोळा करून ठेवायच्या आहेत. यातील सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे बिबा. कुणी बिबा म्हणतं, कुणी बिबवा बिबवा म्हणतं, कुणी बिबोठा असं म्हणतं. बघा, काळ्या रंगाचा एक चौकोनी प्रकारचा एक छोटासा असा बीज असते, एक छोटीशी, कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात सहज मिळेल किंवा जे लोक खेड्याखेड्या वगैरे राहतात त्यांच्याकडे ती झाडं पण असतात, तर तिथेही तुम्हाला मिळून जाईल. फक्त विकत वगैरे आणायला गेलात तर त्यांना सांगा की मला एक बिबवा किंवा बिबा द्या, ते तुम्हाला सहज देतील. बरोबर तुम्हाला पाच बिबवे घ्यायचे आहेत. किती? पाच. आणि त्याच्यासोबत काळ्या चिंचेचे पाच चिंचोके. पाच बिबवे, पाच चिंचोके आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचं कापड.
ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र घालायचं आहे. गोमूत्र घातलेल्याच पाण्याने तुम्हाला त्या दिवशी अंघोळ करायची आहे. हा उपाय तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ दोघांपैकी कुठल्याही वेळात कराल, पण जेव्हा कराल त्याच्या थोडा वेळ अगोदर अंघोळ करा. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले आपल्या घरात जो दक्षिण भाग असेल, तुमचे बेडरूम आहे, तुमचं हॉल आहे, लिव्हिंग एरिया काही, त्या ठिकाणी जो दक्षिण भाग आहे, दक्षिण दिशा आहे, त्या दक्षिण दिशेला तुम्हाला एक आसन घालून बसायचं आहे. बसण्याच्या सोप सॉरी बसण्यासाठी एक छान आसन घाला, बसा. आता आपल्या समोर एखादा पाट किंवा एखादा चौरंग ठेवा. ठीक आहे. याच्यावरती पाट किंवा चौरंग जे ठेवलेला आहे त्याच्यावरती काळ्या तिळीचा एक दिवा लावा. काळ्या तिळीचा म्हणजे काळ्या तिळीचं तेल नसेल तर तुम्ही काळ्या मोहरीचा दिवा लावला तरी चालेल. मोहरी किंवा तीळ दोघांपैकी कुठलाही दिवा लावा. यापैकी कुठलंच तेल नसेल, पूजेचं तेल घ्या, दिव्यात घाला, दिवा लावा आणि या दिव्यामध्ये थोडी चिमूटभर मोहरी किंवा काळे तीळ घाला, चालेल. आता यानंतर काय करायचं, काळ्या रंगाचं जे कापड आपण तिथे ठेवलेलं आहे त्या कापडामध्ये सुरुवातीला पाच बिबे ठेवायचे. पाच घेतलेले जे बिबवे आहेत ते सगळ्यात आधी पाच ठेवायचे. पाचही बिबवे ठेवत असताना तुमचा त्रास सांगायचा. ज्या व्यक्तीकडून त्रास होतोय, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, जे काही असेल ते तुम्हाला तिथे सांगायचं आहे. पाचही बिबवे ठेवत असताना आपला जो काही त्रास असेल तो आपल्याला कंटिन्यू व्यक्त करायचा आहे. यानंतर आपण जे चिंचोके घेतलेले आहेत, पाच चिंचोके, ते ठेवत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. पुन्हा एकदा नीट ऐका, बिबे ठेवत असताना त्रास सांगायचा आणि चिंचोके ठेवत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू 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 असं पाच वेळा म्हणा. समजा नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि पाच चिंचोके त्या कापडावर ठेवून द्या. आता दोनही गोष्टी ज्या आहेत त्या काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधा. ठीक आहे. आता ही तयार केलेली जी पोटली आहे, जो तिथे आपण काळ्या तिळीचा किंवा राईचा दिवा लावलेला आहे, तर ती पोटली त्या दिव्याच्या सभोवताली गोलाकार अकरा वेळा अशी फिरवून घ्या. दिव्यावरून गोल ती पोटली अकरा वेळा फिरवून घ्या. फिरवत असताना लक्षात ठेवा, फिरवत असताना जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम सर्व मोहिनी, ह्रीम श्रीम सर्व मोहिनी शत्रुनाशाय, ह्रीम श्रीम सर्व मोहिनी शत्रुनाशाय, ह्रीम श्रीम सर्व मोहिनी शत्रुनाशाय, ह्रीम श्रीम सर्व मोहिनी शत्रुनाशाय. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि अकरा वेळा ही पोटली जी आहे ती गोलाकार फिरवायची आहे. यानंतर तुम्हाला ही पोटली जी आहे ती आपल्या सोबत चोवीस तास आपल्या सोबत ठेवायची. साडी घालताय तर साडीच्या पदराला बांधा. समजा जेंट्स हा उपाय करत असतील तर तुम्ही ट्रॅक टी शर्ट खिसा जो असेल त्याच्यामध्ये ठेवून द्या.
चोवीस तास पूर्ण होईस्तोवर तुम्हाला ती पोटली तुमच्या जवळून हलवू द्यायची नाही. फक्त तुम्ही वॉशरूमला किंवा जेव्हा तुम्ही अंघोळीला जाल तेव्हा एक पाच मिनटं ती बाजूला ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त चोवीस तास ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. चोवीस तास पूर्ण झाले, बरोबर चोवीस तास पूर्ण झाले की त्या चोवीस तासानंतर ही पोटली घराच्या बाहेर घेऊन जायची. जिथे चौक असेल, म्हणजे चार रस्ते, तीन रस्ते एकत्र येतात त्याला चौक म्हणतो. समजा चौक नसेल तर मोकळी जागा, रान असेल, एखादं शेत असेल, पडकी जागा असेल, अशा ठिकाणी जायचं. ही चिंचोका आणि बिबा असणारी जी पोटली आहे ती तिथे ठेवायची, खोलायची नाही, सोडायची, गाठ वगैरे काहीच काढायची नाही. ती पोटली तशीच ठेवायची. काळ्या रंगाचा एक दगड घ्यायचा. दगड घ्याल तो काळाच असावा. आजूबाजूला कुठेही शोधा, काळ्या रंगाचाच दगड घ्यायचा आणि काळ्या रंगाच्या दगडाने पाच वेळा त्या पोटलीवरती मारायचं. पाच वेळा त्या पोटलीवर मारायचं. पण मारत असताना जेव्हा तुम्ही त्याच्यावर पाच वेळा माराल तेव्हा एक तरी चिंचोका किंवा एक तरी बिबा जो आहे ना तो फुटला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर जोराजोराने पाच वेळा मारायचा आहे. आणि पाच वेळा हे मारून झाला, हा दगड त्याच्यावरती घालून झाला पाच वेळा, की त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला ते सोडायचं आहे, कापड सोडायचं आहे. आता जे पाच चिंचोके आहेत त्या पाच चिंचोक्यातला एखादा तुटला असेल, दुसरा तुटला असेल चालेल, पण ते पाच चिंचोके जे आहेत ते तुम्हाला पाच दिशांना फेकायचे आहेत. एक या दिशेला फेकायचा, म्हणजे जसे तुम्ही उभे असाल तसे तुम्हाला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चार दिशांना चार फेकायचे आहेत आणि जो शेवटचा पाचवा असेल तो तुमच्यासमोर टाकायचा आहे. पाचवा तुमच्यासमोर फेकायचा आहे. पाच चिंचोके टाकल्यानंतर पाच बिबे घ्यायचे आणि पुन्हा एकदा सेम त्याच पद्धतीने पाचही बिबे जसे तुम्ही उभे आहात त्या पद्धतीने चार दिशांना चार, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चार दिशांना चार ठेवायचे आणि जो पाचवा बिबा आहे तो तुमच्या पाठीमागे फेकायचा. चिंचोका समोर फेकायचा, चार दिशांना फेकून पाचवा चिंचोका समोर फेकायचा आणि जे बिबवे घेतलेले आहेत ते चार दिशांना फेकून पाचवा बिबवा स्वतःच्या पाठीमागे फेकायचा. घरात येण्यापूर्वी हातपाय धुवायचे आणि मग त्यानंतर जे काही असेल ते करा. बघा, हा उपाय केल्यानंतर ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिला होता, जो व्यक्ती सतत तुम्हाला टॉर्चर करत होता, अपमानित करत होता, तो व्यक्ती स्वतः तुमच्या पायावर येईल. आता त्या व्यक्तीला काहीतरी हानी होईल असं काहीच नाही, पण तो व्यक्ती सुधारून जाईल, तो व्यक्ती तुमच्याकडे वश होत जाईल, त्याच्या डोक्यात असणारे तुमचे जे काही विचार असेल निगेटिव्ह ते पूर्णपणे ना नाश होतील. खूप साधा सोपा उपाय आहे, तांत्रिक शास्त्रातील हा उपाय आहे जो शत्रूला दूर करण्यासाठी आणि ज्या लोकांनी आपलं वाईट केलेलं आहे त्यांना दूर करण्यासाठी आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.